एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ,
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. चाल, इकडनं बस बेटा असा. मोठ्याने.
एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ,
शाबास कन्हैया पण हुशार आहे. राज चाल, प्रत्येकाचा नंबर येणार आहे बेटा. हा, मोज.
एक, दोन, तीन, चार, पाच,
होय, सात झाले आता.
सात, आठ, नऊ,
टाळ्या वाजवा राजसाठी. राजला प्रॅक्टिसची गरज आहे अजून. मागे सरक राज, सरक, मागे सरक. हा, चल अक्षय, हात बांधून बसा.
तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ,
व्हेरी गुड. चल पायल, मागे सरक, मागे सरक, मागे सरक. हा,
एक, दोन,
बोलू नका.
तीन,
राज, बोलू नको बेटा.
पाच, छे, सात,
आठ, नऊ, 10. घाई करायची नाही ना, मोजते बरोबर आहे, पण मणी मागे पुढे गेले. चाल ग, चाल ग नंदिनी. घाई करायची नाही, एक मणी घेतला की एकच म्हणायचं असतं, तेव्हा चुकत नाही. राज आणि महेश.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ,
शाबास, टाळ्या वाजवा. चल तेजस्विनी. ए महेश, हाताची घडी. हा, हाताची घडी कर.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, 10.
नऊ.
चाल पुढचा, चाल ग. अंजली मोजते.
एक, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच, छे, छे, सात, सात, आठ, आठ, नऊ, नऊ, 10.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. चल राजवीर, चल अक्षय, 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 अक्षय.
एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच, छे, छे,
सात, आठ, नऊ. शाबास, टाळ्या वाजवा. चल विराट, विराट, स्वागत तुझं झालं ना? शांत बस बेटा. ए पोरी.
एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच, छे, छे, सात, सात, आठ.
आठ. ते आठच मणी आहेत म्हणून त्याने आठ मोजले. चल राजवीर, तिकडे मोजायचे आता, तिकडे मोजायचे, तिकडे घ्यायचे. जाय, पांढरे मणी तिकडे मोजायचे आता. पांढरे सरकून घे पूर्ण. पांढरे सरकव आणि निळ्यापासून मोजायला सुरुवात कर. राजवीर, पांढरे सरकव सगळे.
एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच, सहा, सहा, सात, सात, आठ.
तुम्ही बोलू नका ना. थांब, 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 बस. आठ आहेत ना, दोन कमी त्याच्यामध्ये, नऊ आणि 10. बरं, उठ. बरोबर, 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 म्हणजे बोलला. टाळ्या वाजवा त्यासाठी. चाल महेश, चाल महेश, ताणू नको रे. हा, बस तिकडे करते पांढरे. हा, निळे मोज रे, निळे मोज महेश, निळे मोज. निळे. बोलू नका ग, मागे सरका ग तुम्ही, सरका. हा, मोज. खाली बस रे राजवीर. तेजस्विनी, खाली बस, बस खाली.
तीन, चार, चार,
पाच. अरे तो मोजतोय, चुकू नका ना त्याला.
आठ, नऊ, नऊ, 10.